तसंच करणं पडेल बाबा.
दादा, सकाळी पण वाहून आणि तिकडे पाणी पाहिजे पाहिजे का?
नाही हो, अरे तुम्ही आधीच पहिले कडाई द्यायला पाहिजे. तुम्ही एक काम करा, आधी म्हणलेले निरोप दिली सुद्धा मी. गोड पाणी सगळी काळजी.
अनेकदा पोलिसांकडे बघण्याचा सामान्य जनतेचा दृष्टिकोन हा फार बरा नसतो, पण त्या खाकी वर्दीतही कुठंतरी माणुसकी दडलेली असते, याचा प्रत्यय हा वेळोवेळी येत असतो.
थोडं किशन बोला तो एक.
अशीच काहीशी घटना तालुक्यातील सायगाव बगळी इथं अनुभवायला मिळाली.
बाबा, वय काय तुम्हाला तरी?
काल चौदा एप्रिल विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सायगाव इथं मिरवणुकीच्या बंदोबस्ताकामी कर्तव्यावर असलेले पोलीस कॉन्स्टेबल निलेश लोहार मिरवणूक आटोपून परत घरी निघाले असताना अचानक सायगाव बसस्टँड लगत रोडच्या बाजूला रात्री साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान अंदाजे ऐंशी वर्ष असलेल्या आजोबा अत्यवस्थ अवस्थेत मिळून आले.
पोरे सोरे तुमले शेत का? कुठे राहतात पोरे? बाबा, आधी शिरसगावले तडेत रावाना व्यवस्थित. हो, तडे देवारच लोक म्हणजे आश्रम आहे, तडे चांगलं आहे, तडे रावानं, तडे खावानं पेवानं झोपानं सगळी काळजी लेतच त्या लोकी.
प्रथमदर्शनी त्यांची विचारपूस केली असता त्यांना स्वतःला स्वतःची कुठलीही माहिती सांगता येत नव्हती.
नाही ना बाबा ना विषय. बाबा, वय काय तुम्हाला आज तरी? आणि पोरे सोरे तुमले शेत का? कुठे राहतात पोरे?
खायला नाही ना त्यानं आवाज नाही.
बर. हो, बिस्किट बी मागायले बरं का, बिस्किट असेल. हा बर.
जाते नाही.
नाही रे, श्यामा बिस्किट झाली ना. बाबा, ते शिरसगावले तडेत रावानं व्यवस्थित. हो, तडे बेवारस लोक म्हणजे आश्रम आहे, तडे चांगलं आहे, तडे रावानं, तडे खावानं पेवानं झोपानं सगळी काळजी लेतच त्या लोकी. बरं का? त्याचा जोगे रावानं व्यवस्थित चालेल ना? आंघोळ पाणी सगळं, कपडा लत्ता सगळं होईल तरी व्यवस्था. बरं का?
साधारण दोन तीन दिवसांपासून त्यांना अन्न पाणी मिळालं नसल्यानं त्यांची तब्येत अस्वस्थ झाली होती.
जोगे रावाना व्यवस्थित चालेल ना? आंघोळ पाणी सगळं, कपडा लत्ता सगळं.
अशावेळी खाकीतल्या लोहारांनी माणुसकीचा परिचय देत आजोबांना पाणी पाजत त्यांना अल्पोपहार दिला. तदनंतर स्वतःच्या वाहनात बसवून सदरील आजोबांची रवानगी शिरसगाव इथल्या देवास बहुउद्देशीय संस्था इथं करण्यात आल्यानं आजोबांचा अन्नवस्त्र निवाऱ्याची सोय झाली. शिवाय आजोबांचे नातेवाईक शोध घेत आल्यास आजोबांना नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची तजवीज करून ठेवली. पोलीस कॉन्स्टेबल निलेश लोहार तसंच सायगावचे पोलीस पाटील आबासाहेब शिंदे यांनी दाखवलेल्या माणुसकीनं जनतेचा पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय. पोलिसांप्रतीचा विश्वास अधिकच यामुळे दृढ झाला. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, चाळीसगाव.